पराभूत उमेदवारांना स्वीकृत सदस्यपद न देण्याचा निर्णय भाजपनं घेतल्याची माहिती शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला 87 जागा मिळाल्या. त्यामुळे आता भाजपला 9 स्वीकृत नगरसेवक पदं आपल्या कार्यकर्त्यांना देता येणार आहेत. दरम्यान काही उमेदवार थोडक्या मतांनी पराभूत झाले, त्यामुळे त्यांना स्वीकृत सदस्यपद मिळेल अशी चर्चा समाजमाध्यमातून सुरू आहे. दरम्यान या चर्चेला पूर्णविराम देताना भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी पराभूत उमेदवारांना स्वीकृत सदस्यपद देण्यास नकार देत पक्षानं याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. तसंच स्वीकृत नगरसेवक पद देताना निष्ठावंत कार्यकर्ते आणि काही समाज तिकीट न मिळाल्यानं नाराज होते, त्यांना प्राधान्य देण्यात येणार असल्याचं रोहिणी तडवळकर यांनी सांगितलं.
पार्टीची पॉलिसी अशी ठरलेली आहे भारतीय जनता पार्टीची की ज्यांना आपण नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिलेली होती, दुर्दैवाने त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांना पुन्हा स्वीकृत नगरसेवक म्हणून घ्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय पार्टीने घेतलेला आहे. कारण त्यांना एकदा संधी दिलेली आहे. परंतु ज्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे, जे वर्षानुवर्ष पक्षासाठी काम करतायत, तर त्यामध्ये अनेक समाज राहून गेलेले आहेत आमच्याकडनं की ज्यांना प्रत्येकाला प्रतिनिधित्व देणं शक्य झालेलं नाहीये. पण तो पार्टीच्या कार्यामध्ये त्यांचा बहुमोल असा वाटा आहे, पार्टी वाढवण्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे. अशांचा विचार स्वीकृत नगरसेवक पदासाठी नक्की भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे प्रदेश अध्यक्ष, इथले आमचे पालकमंत्री आणि संघटना म्हणून आम्ही करत आहोत.